भारताच्या पाच नवीन मालिका, यामध्ये किती वनडे सामने खेळवले जाणार, किती टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार, किती कसोटी सामने खेळवले जाणार, तर ते सामने केव्हा, कोठे, कोणाविरुद्ध होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. पहिल्या कसोटीमध्ये भारताचा पराभव झाला, आता दुसरी कसोटी मालिका सुरू आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे. या टी ट्वेंटी वर्ल्ड कपपूर्वी भारताचे पाच नवीन मालिका होणार आहेत. यामध्ये पहिली मालिका म्हणजे आता साऊथ आफ्रिकेविरुद्ध कसोटी मालिका सुरू आहे. ही कसोटी मालिका संपल्यानंतर वनडे सामन्याची मालिका सुरू होणार आहे. यामध्ये तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया वनडे सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना तीन डिसेंबर रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि तिसरा सामना सहा डिसेंबर रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही वनडे मालिका संपल्यानंतर भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका ही टी ट्वेंटी मालिका सुरू होणार आहे. ही मालिका नऊ डिसेंबर रोजी सुरू होणार आहे आणि एकोणीस डिसेंबर रोजी ही मालिका संपणार आहे. तर पहिला टी ट्वेंटी सामना नऊ डिसेंबर रोजी कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना अकरा डिसेंबर रोजी न्यू चंदीगडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना चौदा डिसेंबर रोजी धर्मशाला या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा सामना सतरा डिसेंबर रोजी लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. पाचवा सामना एकोणीस डिसेंबर रोजी अहमदाबादच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर न्यूझीलंडची टीम भारतामध्ये येणार आहे. यामध्ये तीन वनडे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळले जाणार आहेत. तर टी ट्वेंटी वर्ल्ड कपपूर्वी ही टी ट्वेंटी मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर यामध्ये प्रथमतः वनडे सामने खेळवले जाणार आहेत. अकरा जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. तर पहिला वनडे सामना अकरा जानेवारीला वडोदरा या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वनडे सामना चौदा जानेवारी रोजी राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा वनडे सामना अठरा जानेवारी रोजी इंदोरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. ही वनडे मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. एकवीस जानेवारीपासून या टी ट्वेंटी मालिकेला सुरुवात होणार आहे. पहिला टी ट्वेंटी सामना एकवीस जानेवारी रोजी नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा टी ट्वेंटी सामना तेवीस जानेवारी रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारी रोजी गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. पाचवा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारी रोजी तिरुवनंतपुरम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, ही न्यूझीलंडची मालिका संपल्यानंतर वर्ल्ड कप होणार आहे. हा वर्ल्ड कप भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये खेळला जाणार आहे. या वर्ल्ड कपची वेळापत्रकही जाहीर झालेली आहे.
तर भारताचा पहिला सामना हा आठ फेब्रुवारी रोजी यू एस ए विरुद्ध अहमदाबाद या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना बारा फेब्रुवारीला नमिबिया या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना पंधरा फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर भारताचा चौथा सामना अठरा फेब्रुवारीला नेदरलँड विरुद्ध मुंबईमध्ये खेळला जाणार आहे. नंतर सुपर एटचे सामने होणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम या पाच सिरीजमध्ये शानदार प्रदर्शन करून वर्ल्ड कप आपल्या नावावरती करेल का? वर्ल्ड कप दोन हजार चोवीसमध्ये भारताने जिंकला होता, ते वर्ल्ड कप डिफेंड करतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.